रुद्रांश चालला छोटा रस्ता आहे. नालीवरून जे पडपे टाकले आहेत त्याला छोटा रस्ता म्हणतो. आता रुद्रांशसाठी ग्रोसरी म्हणजे आम्ही सुद्धा जेवू. आता जेवण तर झालेलंच आहे स्वयंपाक.
खिडे आहेत म्हणा ना, दुसरे लागतात का?
हां हां. सकाळचा स्वयंपाक झाला. त्याच्यानंतर बघा, माझा ओटा किती मस्त असा मेकअप केल्यासारखा चकाचक झालेला आहे. तर इथे फोडणीचा भात आहे, तिथे भेंड्याची भाजी आहे, भात आहे खाली आणि चपातीचा डब्बा. गॅस ओटा मस्त क्लीन झाला आणि इथे सुद्धा पेपर लावून घेतले. तसे तर पेपर माझ्याकडे आहेत नाही, रद्दीमधून आणावं लागेल आणि तेव्हाच लावावं लागेल. वॉश बेसिन ही सुद्धा क्लीन झाली आणि दोन हंडे पाण्याने भरलेले. तर ही रुद्रांशची नवीन बॉटल आहे, जो की आज तो शाळेत घेऊन जाणार आहे. आणि रुद्रांशच्या पप्पाला शी अप केलं त्यावेळेस ही बॉटल दिलेली. तर आधी अशीच बॉटल होती, पण रुद्रांशच्या पप्पाने हरवली, तर त्याच्या बदल्यामध्ये समजा आता ही बॉटल मिळाली. तर बघा, मस्त असा चकाचक राहिला ना ओटा, तर आपल्यालासुद्धा तेवढा छान वाटते. आणि बघणारे म्हणजे नवीन कोणी आपल्या घरात येतील तर बघणारे त्यांना पण पसारा दिसत नाही आणि त्यांना पण वाटते की ही बाई किती काटकसरीची आहे.
रुद्रांश चालला छोटा रस्ता आहे. नालीवरून जे पडपे टाकले आहेत त्याला छोटा रस्ता म्हणतो.
रुद्रांशच्या बसची आम्ही वाट बघतो आहे. तर रुद्रांशसुद्धा शाळेत जातो आणि रुद्रांशचे पप्पासुद्धा ऑफिसला चालले आणि तितक्यातच बैलगाड्या इकडून जात आहेत. तर मी त्यांचं थोडंसं म्हटलं चित्रण घ्यावं. काही हे दृश्य आता खूप कमी बघायला मिळतात आपल्याला.
हे बघा, इथे टाकलं आहे ब्लिचिंग पावडर. तर काल आम्ही गेलो होतो नगर परिषदमध्ये आणि तिथून आणली ब्लिचिंग पावडर, जे की मी आता टाकली. थोडंसं घासते, घासून पसरवून ठेवते आणि नंतर संध्याकाळला जेव्हा भांडे वगैरे असतात, संध्याकाळचे झाडलोट असते, त्यावेळेस मग इथून मी स्वच्छ करून घेणार आहे. तर टॉयलेट बाथरूम सगळीकडे टाकून दिलं, जेणेकरून की स्वच्छ तर झालीच पाहिजे. आणि सगळी अशी हिरवी हिरवी काई होती, बघणाऱ्यांना पण कसं घाण वाटते. मला तर घाण वाटत होतं, पण काय करता, आपलं घर तर नाही आहे, जसं आहे तिथं निभावून घ्यायचं. तर आता इथून क्लीन करून घेणार आहे. आणि हे बघा, परत केसांवरती घेतलेले आहेत मी भांडे, जे की केस गोळा झाली होती माझ्याकडं. तर चहा वगैरे आम्ही दोन लोक आहे आणि कोणी घरात दोन लोक आले तर त्यांच्यासाठी एक गंज आणि हा नवीन थोडासा असा तेलाचा डब्बा, असे दोन भांडे घेतले मी.
जाऊ दे, केस पण असे फेकण्यातच जातात आणि केस हल्ली इतके गळतात की तुम्हाला काय सांगू, गळून गळून तर सगळे डोक्यावरचे टक्कल झाले आणि घरामध्ये भांडे गोळा गोळा होत आहेत केसांमुळे. तर आता काय फेकण्यापेक्षा भांडे तरी घ्यावं. आणि महिलांना तर असते एक क्रेज, आपल्याकडे जे भांडे असतील तरीसुद्धा आपण भांडे घेण्याचा प्रयत्न करतोच.
ह्या रूममध्ये आल्यानंतर पहिल्यांदाच मी देवांना वगैरे आंघोळ घालून दिले आणि इथे देवांचा देवरा ठेवलेला आहे ह्या अलमारीमध्ये. तर ही अलमारी अशी दिवाळीलाच बनवलेली आहे. इथे आरसा, कंगई, रुद्रांश बाप्पाचे बरेच सामान, वह्या, पुस्तका आणि देवांचं म्हटलं इकडेच ठेवावं. किचनमध्ये सुद्धा कधी आपण नॉनव्हेज वगैरे बनवतो आणि तिकडे तर मी किचनमध्ये ठेवतच नाही कधी आणि हॉलमध्ये पण नाही ठेवत, समोरच्याच भागामध्ये ठेवते, जे की समोर जास्त आमचा पसारा नसतो. जे देवाचं असेल, अंथरूण पांघरूण वगैरे असेल तेच ठेवते. आणि देव बघा मस्त असे प्रसन्न दिसतात, आंघोळ पाणी झाली देवांची आणि मस्त अशी स्वच्छ जागा आहे, त्यामुळे तर अजूनच जास्त देव प्रसन्न दिसतात आणि आपला देवारासुद्धा खुलून दिसतो. अष्टमीच्या वेळेसुद्धा देव धुतलं नव्हते आणि पूजा पण केली नव्हती, कारण आपले ते काही दिवस असतात ज्याच्यामध्ये आपल्याला देवांना हात लावायचा नाही, पूजा करायची नाही, म्हणजे पिरियडचे दिवस, तर त्यावेळेस नाही केली होती. आता मस्त स्वच्छ करून घेतले. आणि नवीन विशेष काय आहे तर तुम्हाला दाखवू. तर मी लड्डू गोपालसाठी वस्त्र आणले होते, तर 2 जोडी वस्त्र आणले मी आणि पहिल्यांदाच लड्डू गोपालला वस्त्र घालून दिलेले आहेत. आणि मी आयुष्यात तर पहिल्यांदाच देवांना कपडे घालून दिले. आणि देवाराच्या बाजूलाच मी पुस्तकं ठेवलेली आहेत. माझी हरिपाठ आहे, हनुमान चालिसा आहे, दुर्गा चालिसा आहे, आरतीचा काही संग्रह आहे, काही कथा वाचकांसारखे पुस्तकं आहेत जे की मी देवाऱ्याच्या बाजूलाच ठेवून दिले. आणि अशा पद्धतीने माझा देवारा सेट केला. कसं देवांचा देवारा चांगला सेट केला तर आपल्यालासुद्धा छान वाटतो, प्रसन्न वाटतो, आपल्या घरामध्ये सुद्धा तेवढीच पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि इथे बाजूच्या ताईंनी चणे दिले होते, तर ते चणेच खात बसले आहोत. रात्रीचं आमचे भांडे वगैरे सगळे झाले घासून, अंथरूण टाकला आणि रुद्रांश इथे अंथरुणावरती गाड्या बिड्या घेऊन सगळं बसलेलं आहे. तर आपला हा ब्लॉग आहे हा सुद्धा 2 दिवसाचा आहे, एक दिवसाचा पूर्ण दिवस आणि दुसऱ्या दिवशीची सकाळ. तर अशा पद्धतीने मी ब्लॉग बनवलेला आहे. आणि सकाळी आता झालेली आहे, सकाळ सकाळच्या वेळेचा आहे. तर रुद्रांशने इथे ना काल संध्याकाळी खेळला तर बराच असा पसारा केला होता, रेती माती गाड्यांना सगळं लावून आणलं होतं. आणि इथे असं वाटते की हे स्टोर रूम आहे की काय असं वाटते. तर जे नको असलेलं सामान इथेच आहे. आमची किचन आणि आमचा जो बेडरूम आहे म्हणजे मधातला रूम, ते तर एकदम मस्त दिसतात, पण जे अडगडीचं सामान वगैरे आहे ते समोरच्याच रूममध्ये मी ठेवलेलं आहे. ते उठतो ना त्यावेळेस ह्या रूममध्ये ना मस्त अशी उजेड येतो छान, म्हणजे सूर्यप्रकाश खूप छान येतो. लाईट लावायची काही गरज भासत नाही सकाळच्या वेळेला. तर ही सकाळचीच वेळ आहे, सकाळच्या वेळेचंच हे व्हिडिओ क्लिप आहे. रात्रीला भाजी बनवली होती मी, भाजी शेंगांची. तर भाजी भरपूर होती म्हणून वरण भात आणि चपाती एवढंच ठेवणार आहे मी. आणि इथे खिडकी आहे, खिडकीवर सुद्धा मसाल्याचे डबे, चहा पावडर वगैरे इथे जमतात.
आज भिजवले डोशाचे, ॲक्च्युली रात्रीच भिजवायचे होते पण मी विसरून गेली. तर आता सकाळी 2-4 तास 5-6 तास भिजणार आणि दुपारी वाटणार आणि रुद्रांशला मग डोसे बनवून देणार. रुद्रांशला तर माहीत आहे डोसे खूप आवडतात, तर डोसे डोसे करत होता. आणि इथे भात ठेवलेला आहे, भात आणि वरण. आता रात्रीची तर भाजी भरपूर आहे, जे की आता आम्हाला होऊन जाणार आणि फक्त वरण ठेवणार मी. आणि इथे बघा, इथे पण पेपर लावून घेतलेले आहे मी. पेपर पण नव्हते माझ्याकडे, 2-3च होते. ॲलोवेरा आणि मेथीचे दाणे जे मी मिक्स करून ठेवली होती, थोडेफार असे फुगले पाहिजे मेथीचे दाणे म्हणून. तर इथे 1 चम्मच मेथीचे दाणे आहेत आणि ॲलोवेरा भरपूर आहे. इथे जास्वंदाचं फूल नाही मिळाले तर मी फिरायला गेली सकाळी, तर तिकडून आणली होती फुलं, फुलांच्या कड्या आणि जास्वंदाच्या फुलाचे पाने. आणि ही आहे खोबरेल तेलाची बाटल. चला तर मग आपण तेल बनवूया. आणि एक कांदा घेतलेला आहे, हे घेतलेलं आहे कढीपत्ता आणि कलोंजी घेतलेली आहे. बस एवढेच साहित्य घेतलेले आहेत. अजून आवळा पावडर वगैरे काही आपण घेऊ शकतो, पण ते नाही आहे आता, जे आहे आपल्याकडे ते. आणि तीळ घ्यायला पाहिजे, तीळ आहे, मी तीळ घेते. तर बघा आता तीळसुद्धा ॲड केली. चला तर आपण प्रोसिजर करूया. आणि इकडे घेतलं आहे लोखंडाचीच कढई आहे, जी की बऱ्याच दिवसापासून ठेवली होती, तर आता जंग खाल्ल्यासारखी झालेली आहे. आणि लोखंडाच्याच कढईमध्ये मी शिजवायला ठेवलेलं आहे. तर मंद मंद गॅसवर हे बघा रुद्रांसाठी डोशाचं पीठ छान असं एकदम आत्ता मी बारीक केलं आणि घट्टच आहे. याच्यात आपण आपल्या क्वांटिटीनुसार आपल्याला जसं करायचं आहे पातळ घट्ट तसं ठेवायचं, पण आता मी मिक्सरमधून काढलं. जस
त्यांना तर अजून साप्ताहिक सुट्टी मिळाली नाही, पण रविवारचा दिवस होता आणि थोडाफार निवांत होता. तर रविवारलाच आम्ही TV लावणाऱ्या दादांना बोलवलं आणि ते आले आणि TV लावून दिलं. तर TV सुद्धा लावून झालेली आहे. तर आता चांगलं वाटतं, असं पूर्ण कंप्लीट वाटतं आता.
रुद्रांशच्या नंदी बघा, छोटासा नंदी आहे, डेकोरेट करून दिली थोडंसं जे आहे त्या साहित्यामध्ये. हे घेऊन आणलं मी आणि लावायचं कसं म्हणून रब्बर लावून दिलं. ही राखी आहे आणि ही हार आहे. कलर वगैरे काहीच नाही केलं अजून. आणि उद्या फार्मरचं कॉस्ट्यूम करायचे आहे रुद्रांशला. आणि हे जे बोलून होते तर असं लावून दिलं आहे. बापरे, मार्केटमध्ये तर किती मोठे मोठे नंदी येतात आणि किंमतसुद्धा त्यांची तेवढी असते भयानक. आणि आत्ता रुद्रांसाठी डोसे बनवून देते. आम्ही सुद्धा जेवू आता, जेवण तर झालेलंच आहे स्वयंपाक.
2-3 दिवसापासून रुद्रांश मागे लागला होता की मला डोसे खायचे आहेत, डोसे खायचे आहेत. रात्री पण भिजवायला सांगत होता, मी विसरून गेली होती. सकाळच्या वेळेला भिजवली, दुपारपर्यंत भिजले चांगले 4 वाजेपर्यंत. नंतर मी पिसलं आणि आत्ता रात्रीच्या जेवणामध्ये त्याला डोसे बनवून देते. कसं चपाती भाजी भात खाऊन पण मुलं कंटाळतात आणि कधी कधी त्याला चेंज पण पाहिजे. उद्या रुद्रांशच्या शाळेत आहे नंदी बैल डेकोरेशन आणि फॉर्मरची कॉस्ट्यूम लिहून घालून जायचं आहे. तर बघू आता सगळं काढून ठेवलेलं आहे. उद्या काय होते, काय घालायला बघतो नाही बघत त्याचा विषय आहे. ऐकत नाही रुद्रांश. शाळेत जातो म्हटलं तर त्याला शाळेचेच कपडे पाहिजे, सिव्हिल ड्रेस वगैरे नाही असं त्यांचं. अर्धा दिवस ऊन निघते चांगली कडक अशी आणि अर्ध्या दिवसापासून पाऊस आहे आमच्याकडे. 3-4 दिवसापासून असंच आहे. आणि उद्याचा पोळा आहे आणि पोळ्याला पाऊस येणार नाही किंवा असं असं तर कधी होतच नाही. पोळा म्हटला आणि पाऊस नाही तर पोळ्याला तर हमखास पाऊस येतो. आता उद्या बघायला लागेल किती येतो, नाहीतर मग काय मुलांचा पण आणि शेतकऱ्यांचा पण पोळा असाच. मंडळी जेवायची वेळ झाली आणि आज तर 9 वाजले जेवायला. सगळे भांडे वगैरे नेलं, TV लावली आणि TV बघत बघत टाईम पण झाला. आणि रुद्रांशला डोसे बनवून दिले. रुद्रांश डोसे खातो, आम्ही जेवायला घेतो. तर मंडळी तुमचंसुद्धा जेवण झालं का नाही झालं तर जेवून घ्या आणि भेट.